ही balushahi आपण गव्हाच्या पिठापासून तयार केले. वरून खुसखुशीत, आतून अगदी रसरशीत अशी ही balushahi आहे. तर अशी रसरशीत balushahi बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आपण परफेक्ट वजनी आणि वाटी प्रमाण घेऊन halwai style balushahi Kashi banvaychi हे पाहणार आहोत. तर ही balushahi आपण गव्हाच्या पिठापासून तयार करणार आहोत, त्यामुळे ती अजूनच हेल्दी होणार आहे आणि चवीला म्हटलं तर अप्रतिम लागणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत balushahi तयार करताना भरपूर अशा सिक्रेट टिप्स शेअर केलेल्या आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर balushahi तयार करण्यासाठी इथे मी अडीच वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय. पीठ आपल्याला स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. तर या वाटीने मी अडीच वाट्या पीठ घेतलंय. तर प्रत्येक प्रमाण आपल्याला या एकाच वाटीने किंवा एकाच कपाने घ्यायचं आहे, म्हणजे अगदी परफेक्ट balushahi तयार होते. तर आता यामध्ये आपल्याला अगदी पाव चमचा म्हणजे चिमूटभर मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर इथे मी एक चमचा बेकिंग पावडर घालते. तर बेकिंग सोडा नाही घालायचा, बेकिंग पावडर घालायचे आपल्याला इथे. त्याचबरोबर ज्या वाटीने आपण पीठ घेतले त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी साजूक तूप घालायचं आहे. balushahi तळण्यासाठी तुम्ही तेल किंवा तूप काहीही वापरू शकता, पण या पिठामध्ये मात्र आपल्याला तुपाचाच मोहन घालायचा आहे. त्यामुळे आपली जी balushahi आहे ती छान अशी खस्ता होते, खुसखुशीत होते. तर ही एक सिक्रेट टिप्स आहे आपली balushahi अगदी हलवाई स्टाईल बनवण्यासाठी. तर आता हे जे तूप आहे ते आपण पिठासोबत चांगलं मिक्स करून घ्यायचं, पिठासोबत चोळून घ्यायचं. तर इथे बघा याची मूठ तयार होते. तर आता आपण अगदी थोडं थोडंसं पाणी घालून शक्य होईल तितका याचा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर ज्या पद्धतीने आपण चपातीसाठी पीठ मळतो अगदी तसंच नाही मळायचं, फक्त हे जे पीठ आहे अगदी एकमेकाला चिटकेल असंच आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी हा गोळा तयार करून घेतला आहे. तुम्ही बघू शकता अगदी घट्टसर असा हा गोळा मी तयार करून घेतला आहे. तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता. तर असाच आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. असं पीठ मळल्यामुळे काय होतं, आपली जी balushahi आहे त्याला छान असे पदर सुटले जातात. तर आता हे आपण एक दहा मिनटं भिजत ठेवू. पीठ भिजतंय तोपर्यंत आपण इकडे बालुशाहीसाठी पाक तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी एका कढईमध्ये आपण दोन वाट्या साखर घालू. वजनी प्रमाण चारशे ग्रॅम इतकी ही साखर आहे. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलेलं त्याच वाटीने आपल्याला ही साखर मोजून घ्यायची. तर आता याच वाटीने आपण एक वाटी म्हणजे साखर बुडेल इतकंच पाणी घालायचं आहे. पाणी जास्त नाही घालायचं, नाहीतर पाक तयार होण्यासाठी वेळ लागतो.
बालुशाहीची चव दुप्पट करण्यासाठी इथे मी काही केसरच्या काड्या घालते. केसर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी देखील चालेल. तर आता आपण गॅस मोठा करायचा आणि मोठ्या गॅसवरती याला एक उकळी काढून घेऊया. तर इथे बघा पाकाला चांगली उकळी आलेली आहे. आता गॅस अगदी मंद ठेवायचा आणि उकळी आल्यानंतर फक्त एक ते दीड मिनिटच हा पाक आपण शिजवून घेऊ. तर इथे आपल्याला बालुशाहीसाठी एक तारी पाक हवा आहे, म्हणजेच कच्चा पाक तयार करायचा आहे. तर इथे एक ते दीड मिनटं झालेले आहेत. तर हा पाक आपण तयार झाला आहे का ते पाहूया. तर अशा पद्धतीने हा चमचा कडेने फिरवून घ्यायचा आणि बोटावरती तुम्ही बघू शकता अगदी हलकीशी एक तार तयार होते, यापेक्षा जास्त नाही करायचा. तर पाक ओळखण्यासाठी मी तुम्हाला आणखीन एक पद्धत दाखवते. तर अशा पद्धतीने चमचा पाकामध्ये बुडवून घ्यायचा आणि याचा शेवटचा जो थेंब आहे तो तुम्ही बघू शकता अगदी हळुवारपणे पडतोय, याचाच अर्थ पाक इथे तयार झालेला आहे. तर आता लगेच गॅस बंद करायचा आणि यामध्ये एक पाव चमचा वेलची पूड, त्याचबरोबर इथे मी अगदी चिमूटभर खायचा रंग घालते. तर रंग घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी देखील चालेल. तर आता आपण हे मिक्स करून घेऊ. तर इथे आपला बालुशाहीसाठी परफेक्ट पाक तयार झालेला आहे. जर तुम्हाला कधी वाटलं की पाक पुढे गेलंय आणि याची साखर जमू लागले तर काय करायचं, अगदी एक ते दोन छोटे चमचे गरम पाणी करून घालायचं किंवा जर अर्धा चमचा लिंबाचा रस घातला तरी देखील आपला इथे परफेक्ट पाक तयार होतो. तर आता आपण balushahi तयार करून घेऊ. तर इथे आपलं हे पीठ जे आहे ते देखील छान भिजलं गेलंय आणि भिजल्यामुळे हे अजून घट्टसर झालंय. तर आता आपण यामधला एक मध्यम आकाराचा गोळा घेऊ आणि हलक्या हाताने हे आपण वळून घ्यायचं आहे. तर हे बघा याला चिरा पडल्या जात आहे. तर जास्त प्रेस नाही करायचं, ह्या ज्या चिरा आहेत त्या अशाच राहिल्या पाहिजेत, तरच आपल्या बालुशाहीला छान असे पदर सुटले जातात आणि balushahi अगदी खस्ता खुसखुशीत तयार होते. तर आता याला मी एक होल करून घेते अशा पद्धतीने बोटाने, त्यामुळे balushahi दिसायला तर सुंदर दिसते, पण जेव्हा आपण balushahi तेलामध्ये सोडू तेव्हा चांगली आतपर्यंत तळली जाते आणि जेव्हा पाकामध्ये सोडू तेव्हा पाक देखील आतपर्यंत मुरला जातो. तर इथे आपली ही एक balushahi बनवून तयार झालेली आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीची सगळी balushahi तयार करून घेणार आहोत. तर इकडे मी तेल देखील गरम करण्यासाठी ठेवले. तेल चांगलं गरम झालेलं आहे. गॅस लो टू मिडियम ठेवायचा आणि आता ही एक एक करून balushahi आपण तेलामध्ये सोडू. एकाच वेळी जास्त balushahi तेलामध्ये नाही सोडायची, नाहीतर ती एकसारखी तळली जात नाही. तर आता सुरुवातीला एक अर्धा मिनटं तरी याला टच नाही करायचं. हलकेसे बुडबुडे कमी झाले की आता आपण ही जी balushahi आहे ती आपण पलटून घेऊया.
आणि आता आपण हे अलटून पलटून एकसारखं तांबूस रंग येईपर्यंत चांगलं तळून घ्यायचं आहे. तर balushahi तळताना नेहमी गॅस जो आहे तो अगदी लो टू मिडियमच ठेवायचा. जर तुम्ही गॅसची फ्लेम फुल केली तर balushahi वरून तळला जातो आणि आतमधून तो कच्चाच राहतो. तर इथे बघा आपली balushahi छान अशी तांबूस रंगावरती तळली गेले. अगदी सुरेख रंग आलेला आहे या बालुशाहीला. तुम्हाला मी दाखवते देखील. अगदी मस्त पदर सुटलेत, खुसखुशीत दिसते वरूनच. तर आता आपण ही गरम गरम balushahi लगेच आपण तयार करून घेतलेल्या पाकामध्ये सोडूया. जर पाक थंड झाला असेल तर हलकासा कोमट करून घ्यायचा आणि कोमट पाकामध्ये आपल्याला ही गरम गरम balushahi घालायची, म्हणजे पाक जो आहे तो लगेच आतमध्ये मुरला जातो. तर हे आपण एक दोन ते तीन मिनटं असंच पाकामध्ये ठेवायचं. तर आता मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि मुलांना सतत काहीतरी गोड खाण्याची इच्छा असते. आपण प्रत्येक वेळी त्यांना बाहेरचं खाऊ घालू शकत नाही. मग अशा वेळी असं परफेक्ट प्रमाण घेऊन तुम्ही balushahi नक्की तयार करून बघा. तर आता आपण याच पद्धतीने सगळे balushahi तळून पाकामध्ये सोडूया. तर इथे मी तुम्हाला वजनी आणि वाटी दोन्ही प्रमाण घेऊन परफेक्ट halwai style balushahi Kashi banvaychi याची संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी साहित्याचं प्रमाण कसं घ्यायचं हे देखील सांगितले, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर इथे आपली खुसखुशीत आणि रसरशीत अशी balushahi तयार झालेली आहे. काय मस्त दिसते तुम्ही बघू शकता. भरपूर अशी पदर सुटलेले आहेत. तुम्हाला मी आतमधून देखील दाखवते. बघा मस्त आतमध्ये पाक मुरला गेलाय, छान रसरशीत आहे. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी balushahi नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.